तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण चाललो आहोत मकर पाहण्यासाठी, पायसुद्धा पडायला जाऊ गणपती बाप्पांच्या. म्हणजे आपल्या वाडीतील जे मित्र आहेत शुभम वगैरे असे काही मित्र आहेत, तर त्यांनी मकर वगैरे खूप सुंदर केलं आहे. तर त्याच आम्हाला तो तेच मी तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. मित्रांनो, आता मी स्वराजच्या इथे आलो, तर त्यांचा गणपती वगैरे कसं काय दाखवतो आतमध्ये स्वराजसुद्धा आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. तर आलोय आपण आतमध्ये, इकडे आपले भाव आहेत.
ती पट्टी आहे ना ब्लू वाली, ती बाहेर मारून हे हे वरती दिसते ती.
कुठची? तर मित्रांनो, आता झालो स्वराजच्या इथून. तर आता आपलं वरच्या मोठ्या घरातील तुम्हाला मी डेकोरेशन पण दाखवतो आणि गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा दाखवतो, तर तुम्ही नक्की बघा. तर डायरेक्ट आपण वरतीच भेटू मग.